आषाढी एकादशी निमित्त ताकई येथील विठ्ठल मंदिरात भक्तांची मांदियाळी. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या हस्ते झाली महापूजा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खालापूर तालुक्यातील ताकई येथील धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठल रुक्माई मंदिरात आषाढी एकादशी निमित्ताने दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी आली होती. पहाटेपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या हस्ते यावेळी महापूजा संपन्न झाली. पहाटे चार वाजता महापूजेला सुरुवात झाली. शेंडे यांनी सपत्नी ही महापूजा मोठ्या भक्तिभावाने केल्यानंतर माझ्या खोपोलीसह खालापूरकरांना आरोग्यदायी आयुष्य लाभो, त्यांची भरभराटी हो, तसेच बलिराजाचे पीक अधिक प्रमाणात वाढू दे आणि येथील जनता सुखी आणि समाधानी राहो असे साकडे पांडुरंगाकडे चरणी घातले. त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. मंदिर देवस्थान कमिटीकडूनही आलेल्या भाविकांना दर्शन घेताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी विविध प्रकारच्या योजना केल्या होत्या. पोलीस अधिकारी तैनात होते, तर कोणत्याही भाविकाला आरोग्यविषयी समस्या आली तर डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स उपस्थित होती. त्याचप्रमाणे रांगेत दर्शन घेताना कायमस्वरूपी पर्लिंग लावण्यात आली होती. त्यामुळे मोठ्या भक्तिभावाने आलेले भाविक प्रसन्नपणे दर्शन घेताना दिसत होते. अनेकांना आषाढी एकादशी निमित्ताने दर्शनासाठी पंढरपूर येथे जाता येत नाही, असे भाविक मोठ्या संख्येने येत असल्याने मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता.
आजचा अनुभव हा अस्मरणीय होता. मी देवस्थान कमिटीला मनापासून धन्यवाद देतो की आजच्या या पूजेसाठी मला जो त्यांनी मान दिला त्याबद्दल सर्व देवस्थान कमिटीचे श्री अनंताजी पाटील, हेमंत पाटील आणि बाकी सर्व कमिटी यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि मी देवा देवाकडे पूजा करताना एवढं प्रसन्नता वाटत होतं की फर्स्ट टाईम मी आता लहानपणापासून मंदिरामध्ये येत होतो, पण असं वाटलं नव्हतं की कधी पूजा करायला मिळेल. तर मी सर्व या देवाकडे प्रार्थना मागितली की खोपोलीकर आणि खालापूर जनतेला पूर्णपणे सुख समृद्धी आयुष्य देतो, सर्वांच्या आयुष्यात भरभराट येवो आणि सर्वांना चांगलं आरोग्य द्यावं अशी देवाकडे प्रार्थना केली. बळीराजा सुखी हो आणि त्याचबरोबर कामगार असतील, बाकी सर्व संघटना असतील, त्यांच्या घरात सुद्धा भरभराटी येवो ही संपूर्ण देवाकडे विनंती केली.
पंढरी ही तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याला साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त झाले. त्या दृष्टीने इथंशी सर्व चालू आहे. परंतु या वर्षी मी इथं अध्यक्ष झाल्यानंतर या देवस्थानमध्ये अत्यंत बदल केलेला आहे. गाभाऱ्याचा, हॉलचा आणि इथशी भाविकांना येण्यासाठी जी व्यवस्था असते तिथे व्यवस्था सर्व प्रकारे केलेली आहे. कारण रेलिंग लावली, कुणाला सुलभ दर्शन घेता येईल ह्या अशा पद्धतीने आम्ही तिथं सुविधा ठेवलेली आहेत. इथे आरोग्याची व्यवस्था आहे, इथे पाणी पिण्याची व्यवस्था आहे, इथे चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ह्याची द खबरदारी आम्ही घेतलेली आहे. आणि सर्व भाविक इथं आनंदी आहेत. प्रत्येकजण आम्हाला सांगतो की इथे खऱ्या अर्थी पांडुरंगाचा हे के महिमा उभा केलेला आहे. प धाकटी पंढरी ही पंढरीसारखी केलेली आहे. ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि त्या तो त्याची पोचपावती सर्व भाविक, सर्व येणारा सर्व माणसं देत असतात. आणि त्या दृष्टीने ह्या सर्व गोष्टीसाठी आम्ही जास्तीत जास्त मेहनत घेऊन मी स्वतः वैयक्तिक उभा राहून इथे सर्व कार्य करत असतो. कारण ह्या गोष्टीमध्ये सर्व झालं पाहिजे की इथल्या ह्या धाकट्या पंढरीची उंची वाढली पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. त्या त्याचप्रमाणे इथशी असणाऱ्या सर्व भाविकांची अखंड विणा इथं आहे आणि अखंड विण्याच्या सर्व लोकांची व्यवस्था इथे देवस्थानतर्फे केली जाते. त्यांना कपडेपासून त्यांना खाण्यापिण्यापासून सर्व व्यवस्था आम्ही ह्या पंढरीतर्फे, धाकट्या पंढरीतर्फे करत असतो. आणि ही सर्व व्यवस्था असल्याकारणाने इथं अखंड विणा असल्याकारणाने कंटिन्यू हे चालू आहे, नामस्मरण चालू आहे. आणि त्या दृष्टीने इथं येणारा कुठलाही भाविक रात्री बेरात्री कधीही आला तरी चोवीस तास सेवा ही ठेवलेली आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न चालू आहेत. आणि ह्यासाठी आम्ही मी स्वतः आणि आमच्या कमिटीतर्फे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून इथं कशा पद्धतीने चांगला निर्णय होईल आणि कसं ह्या लोकांना मार्गदर्शन होऊन चांगल्या पद्धतीचं दर्शन झालं पाहिजे, प्रत्येक माणूस समाधानी झाला पाहिजे, ह्या दृष्टीने माझे प्रयत्न आहेत आणि ते आता सध्या चालू आहे. आणि धाकट्या पंढरीमध्ये आत्तापर्यंत महापूजा करायची आणि ती महापूजा आम्ही कुलदीप शेंडे यांना दिलेली आहे. आणि ती पा चार वाजल्यापासून इथे साडेपाच वाजेपर्यंत ती पूजा उरकून झालेली आहे आणि त्याच्यानंतर दर्शनाला सुरुवात झालेली आहे.